महामंडळावरील नियुक्त्या निवडणुकीनंतरच होणार आहे असं बावनकुळेंनी सांगितलं. त्यावर वडेट्टीवारांनी सरकारवर निशाणा साधला. मंत्री दाबून खातायत मात्र कार्यकर्त्यांना चॉकलेट मिळतीये अशी टीका आणि असा आरोप त्यांनी यावेळेस केलेला आहे.
एक नवीन लॉलीपॉप आहे. लॉलीपॉपवर लॉलीपॉप आता अपेक्षेने ठेवायचं आहे. महामंडळ किती महामंडळ आणि कार्यकर्त्यांची फौज तीन पक्षाची इतकी मोठी आहे. मला वाटतं की काय देणार आणि कोणाला काय मिटणार. पण चला, निवडणुकीसाठी नवीन एक फंडा, कारण लोक आता कार्यकर्त्यामध्ये नैराश्य आहे, मंत्री दाबून खात आहेत, तिजोरी दाबून लुटली जात आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना नवीन एक चॉकलेट देण्याचं काम या निमित्तानं सरकारकडून होत आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.